राज्यात बंदी असतानाही चायना मांजाचा वापर थांबलेला नाही. telhara त मांजामुळे दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. युवकाला अकोल्यात उपचारासाठी हलवले असून यामुळे चायना मांजाच्या वापरावर कडक कारवाईची मागणी होत आहे. राज्यात बंदी असलेल्या चायना मांजाचा वापर थांबत नसल्यामुळे गंभीर दुर्घटना घडत आहेत. telhara येथे गुरुवारी सायंकाळी घडलेल्या घटनेने याचा पुन्हा प्रत्यय आला आहे. वडगाव रोठे येथील बावीस वर्षीय विश्वजित मनोहर रोठे हा युवक आपल्या कामानंतर दुचाकीवरून गावी परतत असताना telhara तील शासकीय विश्रामगृहाजवळ चायना मांजा त्याच्या गळ्यात अडकला. या धोकादायक मांजामुळे त्याच्या मानेला खोल जखम झाली आणि तो दुचाकीवरून खाली कोसळला. स्थानिक नागरिकांनी तात्काळ त्याला telhara ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र रक्तस्राव अधिक झाल्याने त्याला तातडीने अकोल्यातील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले, जिथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत. चायना मांजावर राज्यात पूर्णतः बंदी असतानाही याचा खुलेआम वापर होत असल्याचे ही घटना दाखवते. हा मांजा केवळ पक्ष्यांसाठीच नव्हे तर माणसांसाठीही अत्यंत घातक ठरत आहे. अशा दुर्घटनांमुळे नागरिकांत प्रचंड संताप आहे आणि प्रशासनाकडून यावर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. या प्रकरणातून चायना मांजाचा धोकादायक परिणाम स्पष्ट झाला आहे. राज्यभरात यावर कडक उपाययोजना करण्याची गरज अधोरेखित झाली असून या घटनांमुळे संबंधित विभागाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे.
माझा पुतण्या चिरंजीव विश्वजित मनोहर रोठे हा वडगाव रोठेवरून telhara जात असताना केवलराम रामेश्वर पेट्रोल पंपाजवळ त्याच्या गळ्याला चायनाचा मांजा गळ्यात अटकून त्याचा गळा हा खूप प्रकारे काप का कापल्या गेला आणि त्याच्यातून खूप मोठ्या प्रकारे रक्तस्राव झाला. तिथून माझ्या पुतण्याने अतुल रोठेसोबत होता, त्यानं त्याला तिथं प्राथमिक दवाखान्यात डॉक्टर तराळे यांच्या इथं ॲडमिट केलं. त्यांनी लगेच आम्हाला अकोला रेफर केलं आणि तिथून आम्ही डायरेक्ट ओम हॉस्पिटल प्रवीण पाटील यांच्या दवाखान्यात आलो आणि त्यांच्यावर शस्त्रक्रिया आता चालू आहे आणि सध्या त्याची त परिस्थिती गंभीर आहे. तरी या प्रकाराचं चायना मांजा हा शासनाने त्वरित बंद करून त्याच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे आणि जे विक्रेते असतील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून त्यांना आतमध्ये टाकायला पाहिजे, अशी माझी महाराष्ट्र शासनाला आणि जे पोलीस कर्मचारी असतील, जे कोणी असतील त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की त्यांनी चायना मांजावर हा सक्तीचं बिलकुल बंदी आणायला पाहिजे.